आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं इंडिया आघाडीचे घटक म्हणून आम्हाला सातत्यानं संधी देतो, आपण एकत्र लढायचं आहे, आपलं डिवायडेशन होता कामा नये, अशा पद्धतीनं सातत्यानं आम्हाला हुलकावणी दिली गेली. आणि हे ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की हे फक्त गाजर आहे, हे फक्त आश्वासन आहे आणि तशा पद्धतीची कुठलीही ठोस कृती आम्हाला काँग्रेसकडनं दिसत नाही आहे, ही भूमिका लक्षात आल्यानंतर आज आम्ही पत्रकार बंधूंच्या माध्यमातून आम्ही घोषित करतोय की आम आदमी पार्टी ही स्वतंत्र लढणार आहे. जर या निवडणुकीकडे बारकाईने जर आपण बघितलं तर आपल्याला हे दिसून येते, या निवडणुकांमध्ये सगळ्याच पक्षातले कार्यकर्ते असतोय का? कारण कार्यकर्त्याला संधी आज मिळताना कुठं दिसत नाही आहे. बोली लावायचा प्रकार चालू आहे, विभागणी करायचा प्रकार चालू आहे, फॉर्मेशन करायचा प्रकार चालू आहे आणि हे सगळं कुठंतरी त्या कार्यकर्त्याची अस्वस्थता जाणून आजपर्यंत ज्यानं सतरंजा उचलल्या, आजपर्यंत ज्यानं खुर्च्या उचलल्या, आजपर्यंत ज्यानं त्या एखाद्या पक्षासाठी राब राब 25-25 वर्ष राबलाय, त्याला कुठेतरी संधी द्यायची, अशा माध्यमातून एक कार्यकर्ता पॅटर्न राबवण्याच्या उद्देशानं आम आदमी पार्टी या निवडणुकीमध्ये एकला चलोची घोषणा करते. आणि या घोषणेबरोबरच काही समविचारी पक्ष असतील की ज्यांचं कोल्हापूरच्या विकासासाठी काही योगदान द्यायची शक्यता आहे, त्यांच्या अजेंड्यामध्ये कोल्हापूरच्या विकासाचा उल्लेख आहे, या कोल्हापूरच्या विकासासाठी एकत्र यायची क्षमता आहे, बंधुभावानं काम करायची क्षमता आहे, अशा सगळ्या समविचारी पक्षांचं, सामाजिक संघटनांचं आणि सर्वच पक्षातल्या कार्यकर्त्यांचं आज आम्ही आम आदमी पार्टीच्या निवडणुकांमध्ये स्वागत करतो.
आम आदमी पार्टी सत्तेत किती उमेदवार देणार, किती जागा लढवणार आहे?
आमचा प्रयत्न 81च्या 81 जागा राहील असंच असणार आणि दुसरा प्रयत्न आहे की आमची सत्तेमध्ये जाण्याचा प्रयत्न करू, म्हणजे अजेंडा त्याच वेळी राबवता येईल ज्यावेळी आम्ही सत्तेमध्ये जाऊ आणि त्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल आहे. राहिली गोष्ट आकड्याची, फिगरची, ती तुम्हाला येणाऱ्या 27 ते 28 तारखेपर्यंत परफेक्ट आम्ही तुम्हाला सांगू शकतोय की आमची किती जागा बसते.
Thank you.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.